नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, मका आणि कारली पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये कालच्या तुलनेत काहीशी सुधारणा झाली, पण सोयाबीन आणि सोयाबीनचा भाव 4 वर्षातील निचांकी पातळीवरच होता. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.98 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $311 प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीनवरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव 4500 ते 4650 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही सध्या दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर सध्या कापसाला अपेक्षेप्रमाणे उठाव नाही, त्याचा परिणाम कापसाच्या भावावर होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत 72.25 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातही वायदे दबावातच असून जुलैचा वायदा आज दुपारपर्यंत 57,200 रुपयांपर्यंत खाली आला होता. बाजार समित्यांमधील भाव पातळी आजही 7,100 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात सध्या पालेभाज्या सोडल्या तर सर्वच भाज्यांचे भाव टिकून आहेत. कारल्याचे भाव मागील काही दिवसांपासून तेजीतच आहेत. सध्या बाजारातील कारल्याची आवक खूपच कमी झाली आहे, तर दुसरीकडे कारल्याला चांगला उठाव आहे. यंदा पाणी टंचाईमुळे कारल्याच्या लागवडी कमी होत्या, त्यामुळे पुरवठाही कमी झाला. परिणामी सध्या कारल्याला प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपयांचा भाव मिळतोय. कारल्याच्या बाजारातील आवक आणखी कमी होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव काहीसे स्थिरावले आहेत. सरकारने हरभऱ्यावर स्टॉक लिमिट लावल्यानंतर भावात काहीसे चढउतार सुरू होते, पण मागणी टिकून असल्याने भाव पुन्हा टिकून आहेत. बाजारातील हरभरा आवकही सध्या मर्यादित आहे, त्यामुळे हरभरा आजही सरासरी 6000 ते 6200 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. देशात सध्या हरभऱ्याची उपलब्धता कमी असल्याने यापुढच्या काळात हरभरा भाव टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून येत आहे. कांद्याचा कमी झालेला सरासरी भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसतोय. बाजारातील कांद्याची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली, पण कांद्याचा उठाव कायम आहे. त्यामुळे कांद्याला आज सरासरी 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय.
बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.